नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रामनवमी निमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान लेंगरे, तालुका खानापूर येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. तसेच मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजासुद्धा मित्रांनो आजच्या मैदानात दाखल झाला आहे. आणि मित्रांनो, तेजा येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. तर तेजा कोणासोबत पडला? तर मित्रांनो, या लेंगरे मैदानात लेंगरेच्या भुयालसोबतच मित्रांनो तेजा गट क्रमांक 23मध्ये पाल्ला. सुट्टा असा गटपास केला या गाडीने. गाडीवरती स्वतः vithal nana होते आणि तुफान असा स्पीड लागला गाडीला. गाडी आता सेमीपात्र झाली आहे. P3 लाईव्हवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे, जाऊन बघा. कालच्या मैदानात आपला तेजा दिसला नव्हता, परंतु आजच्या लेंगरे मैदानात तेजा दाखल झाला आणि तेजाने गटपाससुद्धा केला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. तेजासोबत जो भुयाल पाल्ला त्यालासुद्धा तुफान असं स्पीड आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तेजा सेमीला नक्की कोणत्या सेमीत पडले हे व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.